रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, सांग देवा सांग देवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांग देवा सांग देवा सांग देवा सांग देवा दुःखी माझा संसार, दुःखी माझा संसार, सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार. सांग देवा सांग देवा सांग देवा सांग देवा दुःखी माझा संसार, सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार. जमला पैसा अडका घेतलं सोनं नाणं, जमला पैसा अडका घेतलं सोनं नाणं, संगे कधी ना येणार, संगे कधी ना येणार, सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार. सांग देवा सांग देवा सांग देवा सांग देवा दुःखी माझा हा संसार, दुःखी माझा हा संसार, सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार. बांधले घर दारे जमल्या माल माड्या, बांधले घर दारे जमल्या माल माड्या, संगे कधी ना येणार, संगे कधी ना येणार, सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार. सांग देवा सांग देवा सांग देवा सांग देवा दुःखी माझा संसार, दुःखी माझा संसार, सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार. तुकडा दास म्हणे तुम्ही भजन करा, तुकडा दास म्हणे तुम्ही भजन करा, संगे हरिनाम येणार, संगे हरिनाम येणार, सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार. सांग देवा सांग देवा सांग देवा सांग देवा दुःखी माझा हा संसार, दुःखी माझा हा संसार. सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार, सुखी केव्हा मी होणार. धन्यवाद.